भारतमातेचे दोन महान सुपुत्र, एक म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि दुसरे राष्ट्रभक्त लाल बहादूर शास्त्री. या दोन महान नेत्यांचा आज जन्मदिवस संपूर्ण देशामध्ये राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. तर या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक यांनी अध्यक्ष नात्याने महान नेत्यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले सहकारी मार्गदर्शक आमच्या सावंत मॅडम, सहकारी वाघमारे सर आणि सहकारी विद्यार्थी शिक्षक म्हणजे आमचे रमेश डोके सर. तर या दोन राष्ट्रीय नेत्यांची जयंती आज आपण साजरा करीत आहोत. हा फार मोठा योगायोग आहे. महात्मा गांधींनी त्यांच्या आयुष्यामध्ये सत्य, अहिंसा आणि असहकार या तीन तत्वांचा अंगीकार करून आयुष्यभर लढा दिला आणि देशात सर्वात मोठं महान कार्य अस्पृश्यता निवारणाचं त्यांनी केलेलं आहे. त्यांना जातीभेद, धर्मभेद कदापि मान्य नव्हता, म्हणून त्यांनी स्पृश्य अस्पृश्य याच्या संदर्भामध्ये जो भेद आहे ना तो समूळपणे नष्ट करण्यासाठी अस्पृश्यता निवारणाचा फार मोठं काम केलेलं आहे त्यांनी. तसं पाहिलं तर लाल बहादूर शास्त्रीजी महात्मा गांधीजींना त्यांचे राजकीय गुरु मानत आणि महात्मा गांधीजींच्या कर्तृत्वाचा एक फार मोठा प्रभाव त्यांच्या जीवनावरती झाला आणि त्यामुळं त्यांनी पण स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. महात्मा गांधीजींनी आयुष्यभर सत्यासाठी लढा दिला. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये राजा हरिश्चंद्राचं नाटक पाहिलं आणि त्या नाटकाचा त्यांच्या जीवनावरती इतका फार मोठा परिणाम झाला आणि तेव्हापासून त्याने सत्यावर आधारित जे कार्य करायचं असेल ते देशासाठी करण्याचा निर्धार व्यक्त केला. महात्मा गांधीजी हे आयुष्यभर देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी लढत राहिले आणि गांधीजींनी केलेलं जे महान कार्य आपल्या देशाला आणि आपल्या संपूर्ण जगाला एक प्रेरणा देणारं कार्य होतं. त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्रीजींच्या जीवनाबद्दल थोडा विचार केला तर त्यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये देशहिताचं फार मोठं कार्य केलेलं आहे आणि देशाला एक कणखर नेतृत्व लाल बहादूर शास्त्रीजींच्या रूपाने मिळालं. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत गरिबीमध्ये जीवन कंटत असताना त्यांनी देशहिताला कधीही बाजूला केलेलं नाही. त्याच्या जीवनामध्ये एक छोटासा प्रसंग आहे. लाल बहादूर शास्त्री 18 महिने आपल्या देशाचे पंतप्रधान होते, पण त्या 18 महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांनी एकाच कोटाचं परिधान केलं, एकच कोट अंगामध्ये घातलेला आहे. आता जे पंतप्रधान बघा, रोज एक कोट घालतात. हा, त्याची किंमत किती असते त्यांनाच माहीत. आणि त्यांची पत्नी ही तशी स्वाभिमानी होती, आपल्या पतीच्या कोटाचं ती ब्लाऊज शिवत होती. रेषेची साखर संपली म्हणून मुलांना दुधामध्ये साखर दिली जात नव्हती त्यांच्या मुलांना स्वतःच्या. इतकं ते देशहितामध्ये ते स्वतः त्यांनी बांधून घेतलं होतं. तर असे हे दोन देशभक्त आणि या दोन देशभक्तांचा आज हा जन्मदिवस एक राष्ट्रीय सण म्हणून आपल्या देशामध्ये संपूर्णपणे साजरा केला जातो. त्यांच्या कार्याची ओळख, त्यांच्या कार्याचं स्मरण आणि त्यांनी केलेलं देश कार्य हे सदैव आपल्या स्मरणात राहण्यासाठी आज त्यांना मी परत एकदा अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.